नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोन या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजेच या चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही आपली परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाईल. एकूण वीस गुणांचा आपला पेपर असणार आहे आणि तो सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाची वेळही दिली जाणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडा तीन गुणांसाठी. बघा, या ठिकाणी तीन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यांचे तीन दोन पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा, पहिलं, सजीवांच्या शरीरातील सर्व अवयव संस्थांमधील समन्वय असण्याच्या स्थितीला समस्थिती म्हणतात. दुसरं, मतिमंदत्व हे जनुकीय दोषाचे सर्वात ठळक वैशिष्ट्य आहे. तिसरं, प्रथिने संश्लेषणासाठी आवश्यक माहिती डी एन एमध्ये साठवलेली असते. ब भाग, खालील उपप्रश्न सोडवा चार गुणांसाठी. एक, वर्णकहीनता या दोषात शरीरात ग्लुटॅमिक आम्लाची निर्मिती होत नाही, सत्य. नाव लिहा. दोन तृतीयांश भाग व्यापणारा मेंदूचा भाग प्रमस्तिष्क. सहसंबंध लिहा. क्लाइनफेल्टर्स सिंड्रोम. विसंगत घटक ओळखा. गोल बिया, उंच झाड, पिवळ्या बिया आणि पांढरे फूल. त्याच्यातला विसंगत घटक आहे पांढरे फूल. त्यानंतर योग्य जोड्या जुळवा. अस्तंभ आणि ब स्तंभाच्या जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. बघा, पहिलं, पाण्याच्या दिशेने वाढ, ग जलानुवर्ती हालचाल. दुसरं, प्रकाशाच्या दिशेने वाढ, क प्रकाशानुवर्ती हालचाल. तीन, अंडाशयाच्या दिशेने परागनलिकेची वाढ, ती आहे ख रसायनुवर्ती हालचाल. त्यानंतर प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे लिहा चार गुणांसाठी. एक, उक्र नि निकामी झाल्यास रक्तश्लेषण करावे लागते. उत्तर, एखादी दुखापत, संसर्ग किंवा कमी प्रमाणात रक्तपुरवठा झाल्यास उकराची कार्यक्षमता कमी होते. यामुळे विषारी द्रव्याच्या शरीरात जादा संचय होतो व त्यामुळे मृत्यूसुद्धा येऊ शकतो. उक्र निकामी झाल्यास कृत्रिम उपकरणांचा वापर करून रक्तातील नायट्रोजनयुक्त पदार्थ वेगळे केले जातात.
त्यानंतर पुढचा प्रश्न, धूम्रपान केल्यामुळे हृदयावर अतिताण येतो. उत्तर, तंबाखूच्या धुरामध्ये pyrene, ammonia, alcohol, furfural, carbon monoxide, nicotine मध्यवर्ती धूम्रपानाचे वाईट परिणाम तंबाखूमधील निकोटीन या घटकामुळे होतात. तसेच या निकोटीनचा मध्यवर्ती आणि परिधीन चेतासंस्थेवरही दुष्परिणाम होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, डाऊन सिंड्रोम ही टीप लिहायची आहे. बघा त्याचं उत्तर, गुणसूत्रातील असामान्यतेमुळे उद्भवणारी डाऊन सिंड्रोम ही एक विकृती आहे. ही गुणसूत्रीय विकृती आहे. यात एकूण सत्तेचाळीस गुणसूत्रे दिसतात. या विकृतीला डायसोमी ट्वेंटी वन असेही म्हणतात, कारण या विकृतीत अर्भकाच्या शरीरातील सर्व पेशींमध्ये एकविसाव्या गुणसूत्रांच्या जोडीबरोबर एक अधिकचे गुणसूत्र असते. त्यानंतर प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, वनस्पतींचे उत्सर्जन मानवाला कसे उपयुक्त ठरते? उत्तर, वनस्पतींमधील बरेचसे टाकाऊ पदार्थ त्याच्या पाण्यातील फुले, फळे तसेच खोडांवरील सालीत साठवले जातात. काही काळानंतर हे अवयव गळून पडतात. वनस्पतींमधील ही उत्सर्जनाची क्रियाही प्राण्यांमधील उत्सर्जनापेक्षा सोपी असते. वनस्पतींमधील ही विशेष उत्सर्जने मानवास उपयुक्त ठरतात. दुसरा प्रश्न, सिकल सेल अमोनिया किंवा धात्रपेशी पंडुरोग या आजारातील उपाय सांगा. सिकल सेल ॲनेमिया या आजारावरील उपाय. हा आजार प्रजोत्पादन या एकाच माध्यमातून प्रसारित होतो, म्हणून लग्नापूर्वी वर आणि वधू तपासणी करून घ्यावी. दुसरं, सिकल सेल वाहक व्यक्तीने दुसऱ्या वाहक व्यक्तीशी लग्न टाळावे. तिसरं, सिकल सेल अमलारी व्यक्तीने आजारी व्यक्तीने दररोज एक फॉलिक ॲसिडची गोळी सेवन करावे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोन या विषयाची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.